Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतीच धनगर समाज पदाधिकाऱ्यांची बैठक मुकुंदवाडी येथे पार पडण्यात आली.
कारण किसान सेल पहिल्यांदा आपला कार्यान्वित होत आहे आजपासून. टाळ्या होऊन जाऊ दे एकदा. असं करा जरा वर वर. हा, असं. एकदा टाळ्या होऊन जाऊ दे जोरात. तुमचा उद्देश काय मला माहिती नाही, परंतु जो काय उद्देश असेल तो सफल व्हावा अशी आम्ही समाजाच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. जिल्ह्याच्या या धनगर समाजाच्या बैठकीला उपस्थित असलेले जय मल्हार अहिल्या सेनेच्या प्रदेशाध्यक्षा सौ रंजनाताई बोरसे, मराठवाड्याचे प्रमुख माणिक बापू राऊत, आमचे ज्येष्ठ नेते जिल्ह्याचे संपर्क प्रमुख पांडुरंगजी कोल्हे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक काशीनाथ भुताळे साहेब, ज्यांची आता जालना जिल्हा प्रमुख म्हणून निवड झाली ते आनंदरावजी कोरडे साहेब, जय मल्हार नागरी सहकारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन बंडूरावजी लोणे, नगर जिल्ह्याचे उत्तर प्रमुख ॲडव्होकेट सोमनाथजी गांगले साहेब, भास्करराव, इकडे बसलेले आमचे दत्ताभाऊ मेत्रे, आसाराम कर्डिले, मारुतराव चिंचले, शिवाजीराव काटकर, माधवराव जाधव, चंद्रकांत आलमले, त्याचबरोबर मंगलताई साखरे, मीनाताई राहीच, आमचे हुडगुडे साहेब, त्यांचं नावच लक्षात राहत नाही मला. कुबेर ते लक्षात, कुबेर तर मोठं नाव आहे पण आता ते लक्षात राहत नाही. मंजुषाताई, भारतीताई, दिगंबरभाऊ खंडागळे, अप्पारावजी बावले साहेब, सूर्यपालजी सोनवणे, आमचे मारुतराव बावले, काशीनाथ आरगडे, पतसंस्थेचे दोन तीन डायरेक्टर आले, यादवराव गवारे, श्रीहरी चेपट सर, श्रीहरी पाटील, जिल्ह्यातनं या विशेषतः या तालुक्यातनं आलेले सर्व पदाधिकारी, बैठकीची कार्यक्रम पत्रिका ही सुरुवातीलाच आपल्या समोर मांडली. अनेक जण बैठकीला हजेरी लावून निघून पण गेले काम आहे म्हणून. करमाळकर गेले. जय मल्हार सेना नोंदणीकृत संघटना, जय मल्हार युवा सेना युवकांसाठी, जय मल्हार अहिल्या सेना ही महिलांसाठी, जय मल्हार कर्मचारी सेना ही कर्मचाऱ्यांसाठी, असे चारच युनिट आपले काम करत होते. परंतु काही जणांनी आजपासून सूचना केली की अजून दोन युनिट वाढवा, एक जय मल्हार किसान सेना आणि दुसरी जय मल्हार विद्यार्थी सेना. म्हणून त्याचे महाराष्ट्राचे प्रमुख आपण लवकरच नेमू. राज्यव्यापी चाळीस पन्नास लोकांची जेव्हा पदाधिकाऱ्यांची बैठक असते त्यावेळेला आपण दोन्ही राज्याचे प्रमुख त्या ठिकाणी जाहीर.
आर्य मातेच्या चरणी नतमस्तक होऊन आमचे मित्र लहुजी सेनेचे संस्थापक लहुजी शेवाळे साहेब, आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सोबत काम करतो. त्यात आमचे मार्गदर्शक कुत्रे काका म्हात्रे, सर्व सन्मान्य व्यासपीठ, माझा परिचय पहिल्यांदा मी मी भगवान उर्फ बापू घडामोडे, माजी महापौर संभाजीनगर. शेवाळे साहेब आम्ही सोबतच काम करतो, चळवळीत पण काम करतो. मी तुम्हाला शुभेच्छा देत असताना शेवाळे साहेबांनी खंत व्यक्त केली की आंदोलन सगळे झाले, खूप आंदोलन झाले, परंतु कोणतेही सरकार काही घालायला तयार नाही आणि संघटना चालवणं सोपं काम नाही. संघटना चालवणं म्हणजे एक अवघड काम आहे, जे चालवतं त्यालाच माहित असते. कारण समाजामध्ये जो श्रीमंत वर्ग आहे वो श्रीमंतों को जरूरत नहीं, मध्यम वर्ग को फुर्सत नहीं आणि गरीब लोकांना ते घाबरल्याशिवाय राहत नाही. श्रीमंत माणसाला गरज नसते चळवळीची संघटनेची, मध्यमवर्गीयाला फुरसत नाही आणि गरीब माणूस घाबरतो. त्याच्यामुळे चळवळ ही उभी राहत नाही. बघा तुम्ही कोणत्याही समाजात श्रीमंत माणसं त्याला संघटना चळवळ वगैरे काही गरज पडत नाही त्याला, त्यांचं करिअर वेगळा होऊन जातो. आणि मध्यमवर्गीय माणूस
आज महाराष्ट्रातल्या सतरा अठरा जिल्ह्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्मारक सभागृहामध्ये या ठिकाणी पार पडली. एकूण दीडशे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये धनगर समाजाच्या एस टी आरक्षण प्रश्नावर सर्वांनी गांभीर्यपूर्वक चर्चा केली आणि येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदारांच्या घरासमोर धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी ढोल बजाव आंदोलन करणार आहे आणि आमदारांना सांगणार आहे की निवडणुकीच्या अगोदर धनगर समाजाला एस टी आरक्षण देण्याची अंमलबजावणी करावी, अन्यथा विधानसभा निवडणुकीमध्ये धनगर समाज तुमचा ढोल वाजवल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका, हा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतला. विधानसभा निवडणुकीमध्ये जो पक्ष धनगर समाजाला मोठ्या प्रमाणावर तिकीट देईल, मोठ्या संख्येने तिकीट देईल, त्या पक्षासोबत राज्यातला धनगर समाज राहण्याच्या अनुषंगानं विचार करेल. आरक्षण आणि उमेदवारी या दोन्हीचा मेळ घालून जो पक्ष समाजाला मोठ्या प्रमाणावर न्याय देईल त्या पक्षासोबत राहण्याची आमची भूमिका राहणार आहे, असा निर्णय आजच्या धनगर समाजाच्या बैठकीत झाला.
काही तुम्ही नवीन विंग पण तयार केलेलं आहे, त्याविषयी
जय मल्हार सेना ही नोंदणीकृत संघटना आहे. जय मल्हार अहिल्या सेना महिलांसाठी फळी आहे. जय मल्हार शिव युवा सेना युवकांसाठी. किसान सेना नव्हती तर ते आज जय मल्हार किसान सेनेची नवीन आम्ही युनिट चालू केली आहे. त्याचबरोबर जय मल्हार विद्यार्थी सेनेची पण युनिट्स आपण काम करण्यासाठी, विद्यार्थ्यांचे प्रश्न विद्यार्थ्यांसाठीच काम म्हणून विद्यार्थी सेना आणि शेतकऱ्यांसाठी काम म्हणून जय मल्हार शेतकरी किसान सेना असे दोन युनिट आम्ही आज धनगर समाजामध्ये चालू केलेत. निश्चितपणे या युनिटचा उपयोग धनगर समाजाचं संघटन मोठ्या प्रमाणावर वाढवण्यासाठी होणार.
आज कुठं कुठून कार्यकर्ते आलेले त्या बैठकीला?
आज महाराष्ट्रातल्या अठरा जिल्ह्यातनं कार्यकर्ते, ते विशेषतः अहिल्यानगर, जालना, बुलढाणा, परभणी, नांदेड, त्याचबरोबर जळगाव, नाशिक अशा सगळ्या जिल्ह्यातनं धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किती असतील सर एकूण
दीडशे लोक प्रतिनिधी होते.
काही नियुक्त केला का? नियुक्त
नियुक्त्या?
आज जय मल्हार सेनेच्या, जय मल्हार किसान सेनेच्या, जय मल्हार युवा युवा सेनेच्या आणि जय मल्हार अहिल्या सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांची नेमणूक निवड या ठिकाणी केली. त्यांना आज नियुक्तीपत्र देण्यात आले, त्याप्रमाणे त्यांची जबाबदारी निश्चित केली.
सर, धनगड समाज आणि धनगर असा दोन शब्द आहेत, त्याचा थोडासा उलगडा.
भारतीय घटनेमधली इंग्रजी प्रत, त्याच्यामध्ये अनुसूचित जमातीच्या यादीत छत्तीसव्या नंबरला इंग्लिशमध्ये धनगड आहे आणि केंद्र सरकारचीच घटनेची हिंदी आवृत्ती, त्याच्यामध्ये शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये छत्तीसव्या नंबरला धनगर आहे. हे आम्ही लिहिलेलं नाही, हे घटनेनं मरा हिंदी आणि इंग्रजीमध्ये शब्दाचा झालेला प्रतच आहे. बलराम जाखड, जाखड इंग्लिशमध्ये म्हणतो आणि हिंदीमध्ये बलराम जाखर म्हणतो. गंगाखेडला जा, गंगाखेडच्या रेल्वे बोर्डाची पाटी वाचा, इंग्लिशमध्ये गंगाखेर आणि मराठीमध्ये गंगाखेड. हे इंग्लिश आणि मराठीमधले एक एक शब्दाचे थोडे थोडे बदल आहेत.
ठीक.